राम राम shetkari मित्रांनो, Pinaka Company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या गव्हाचं सीझन चालू आहे आणि बऱ्याचशा लोकांच्या गव्हाच्या पेरणी झालेल्या आहेत आणि बऱ्याचशा लोकांच्या सध्या चालू आहेत. पण आपण गहू पेरणीपेक्षा गव्हामध्ये जे तण उगतं, गवत उगतं, आपण त्यांना जास्त परेशान होतो. तर त्या या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, हे बघा, आमची गहू पेरणी होऊन जवळपास एक महिना झालेला आहे आणि त्यामध्ये बघू शकता बरंचसं असं गवत उगलेलं आहे. गव्हाला एक पाणीसुद्धा झालेलं आहे. त्यानंतर जी बारीक बारीक फुले उठलेली ती एकदम भरपूर प्रमाणात आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे म्हणजे आम्ही तणनाशकची फवारणी केलेली आहे. बघू शकता तीन चार दिवसामध्ये एवढं सुकलेलं गवत झालेलं आहे. बघू शकता एकदम भरपूर प्रमाणामध्ये बारीक बारीक गवत उगलेलं होतं त्यामध्ये, कारण की आपण सुरुवातीला खत टाकतो आणि जेव्हा पहिलं पाणी होतं त्याच्यानंतर एकदम भरपूर प्रमाणामध्ये गवत उगायला सुरुवात होते. वीस पंचवीस दिवस झाल्यावर आपण तणनाशक मारू शकतो. तर मित्रांनो, आम्ही त्यामध्ये हे विलोवूड कंपनीचं S M S नावाचं हे तणनाशक फवारणी केलेले आहे. हे बघू शकता, त्यामध्ये एक पावडर फॉर्ममध्ये एक पॅकेट येतं आणि एक लिक्विड फॉर्ममध्ये येतं. त्यामध्ये मेटसल्फिरॉन मिथाईल ट्वेंटी पर्सेंट नावाचा घटक आहे. शकता एक छोटी पुडी पावडर फॉर्ममध्ये आहे आणि ही जी आहे ही लिक्विड फॉर्ममध्ये आहे. हे दोन्ही आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर हे जवळपास साठ टाक्याचं औषध आहे. आपण त्यामध्ये बकेटमध्ये सात ग्लास पाणी घेतलेले आहे आणि दोन्ही पॅकेट फोडून आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचे आहे. दोन्ही पॅकेट आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही, दोन्ही पॅकेट त्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आणि जेव्हा आपण पावडर पॅकेट टाकतो त्याला चांगलं हलवणं गरजेचं आहे, कारण की पावडर आपल्याला खाली बुडाशी बस बसतं जाऊन ते, त्यामुळे चांगलं हलवण्याची गरज आहे. दोन्ही पॅकेट मिक्स करून त्याला चांगलं हलवून तयार करणं गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही, दोन्ही पॅकेट आम्ही रिकामे करून घेतलेले आहे त्यामध्ये. आणि बकेटमध्ये आपल्याला जेवढं लागतं सातच ग्लास पाणी घ्यायचं आहे, कमी घ्यायचं नाही, जास्त घ्यायचं नाही, कारण की कमी घेतल्यानंतर जास्त कॉन्सन्ट्रेशन वाढल्यानंतर त्या गव्हावर परिणाम होऊ शकतो, गहू पिवळा पडू शकतो. आणि आपल्याला फवारणी करण्या अगोदर मध्ये नॅनो युरिया वापरू शकतो. काही लोकांचं, बरेचसे लोकांचं म्हणणं असतं आम्ही खत टाकतो वगैरे, नॅनो युरियाची काय गरज आहे, कारण की जेव्हा आपण तणनाशकची फवारणी करतो त्यामध्ये गहू पिवळा पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे आपल्याला नॅनो युरिया वापरायचा आहे. प्रति लिटर दोन तीन एम एल आपण वापरू शकतो. अशा प्रकारे आम्ही फवारणी केलेली आहे.